अधुरी कहाणी, विसरून गेला जीवनाची गाणी. दुःख आठवून उदास तू झाला, एकच प्याला असा का रे प्याला? अरे मानसा तू असा का रे झाला?
आणि मग अवस्था होते, स्वतःला विसरून गेलेला माणूस कसा भरकटला जातो, स्वतःच्या देहात असणारा, शरीरात असणाऱ्या, मेंदूत असणारे सुख जातो आणि भलतीकडेच सुख शोधायला जातो. मग त्याला जीवनही नकोसं वाटतं, स्वतःचा स्वतःलाच असा अपमान वाटतो, स्वतःच्या जीवनाचा स्वतःला भार झाल्यासारखं वाटतो आणि त्याचं मन कुरमडलं जातं, तुटलं जातं, बेभान होतो, संपला जातो माणूस म्हणून. कारण जो माणूस मनाने श्रीमंत असतो तोच धनाने आणि सगळीकडे श्रीमंत असतो. पैसा कधीही कोणाला पुरत नाही. आपण पाहूया प्रत्यक्ष.
आपला कधी आपणास भार होतो, आपला कधी आपणास भार होतो. मोडताना मनाचा आवाज फार होतो, मोड.